या तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार PM Kisan आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण. पंतप्रधान मोदी यांनी केली पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याच्या पैसे वाटपावरती सही. अखेर PM Kisan आणि नमो शेतकरी योजनेच्या पैसे वाटपाची तारीख ठरली. शिवाय देशातील काही राज्यांमध्ये पीएम किसानचे पैसे वाटपाला सुरुवातही झालेली आहे. आता या तारखेला महाराष्ट्राचा नंबर. राज्यातील याच शेतकऱ्यांना PM Kisan योजनेचा लाभ आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार. एकविसाव्या हप्त्याच्या पार्श्वभूमीवरती PM Kisan योजनेमध्ये मोठा बदल त्या ठिकाणी करण्यात आलेला असून नेमके कोणत्या शेतकऱ्यांना एकविसावा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या तारखेपासून एकविसाव्या हप्त्याची वाटप त्या ठिकाणी आता सुरू होणार आहे, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दर चार महिन्याने त्या ठिकाणी PM Kisan योजनेचा हप्ता हा त्या ठिकाणी दिला जातो. आता केंद्र सरकारच्या PM Kisan योजनेचा एकविसावा हप्ता हा काही राज्यांसाठी त्या ठिकाणी जाहीर झालेला असून त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. याशिवाय पूर आणि भूस्खलनग्रस्त शेतकऱ्यांना या अगोदर त्या ठिकाणी विशेष मदत मिळालेली आहे. हिमाचल प्रदेश असेल, पंजाब असेल, उत्तराखंड, जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याच अगोदर त्या ठिकाणी दोन दोन हजार रुपये जमा करण्यात आले आहे. मागील विसाव्या हप्ता जो काय मिळाला तो नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना जवळपास वीस हजार पाचशे कोटी रुपये त्या ठिकाणी वितरित झाले. उरलेल्या राज्यांमध्ये त्या ठिकाणी ई के वाय सी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरच पैसे मिळतील, परंतु शासनाने याची अधिकृत कुठलीही तारीख त्या ठिकाणी जाहीर केलेली नाही. परंतु त्या ठिकाणी जो काय पाठीमागचा जो काय हप्ता होता तो दोन ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी देण्यात आला होता. मग त्यावेळी त्या ठिकाणी एकूण त्या ठिकाणी वीस हजार पाचशे कोटी रुपये वितरित करण्यात आले होते, ज्याचा फायदा देशभरातील नऊ पॉईंट सात कोटीहून अधिक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला होता. ही रक्कम शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे त्या ठिकाणी बँक खात्यामध्ये डायरेक्टली त्यांच्या ट्रान्सफर करण्यात आली होती. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली त्या शेतकऱ्यांना त्यांना आता लवकरात लवकर पैसे मिळतील हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि याच अनुषंगाने जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी योजनेच्या नियमानुसार जे काही हप्ते आहेत ते साधारण चार ते सहा महिन्यांच्या अंतराने दिले जातात. उदाहरणार्थ गेल्या वर्षी अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिला होता, तर एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला होता. आता पूर्वीच्या ट्रेंडनुसार जर का आपण पाहिलं तर एकविसावा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात येणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि त्या ठिकाणी फार अशा काही पार्श्वभूमी आहेत की ज्याच्या आधारे त्या ठिकाणी एकविसावा हप्ता हा नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी येऊ येऊ शकतो. याशिवाय नमो शेतकरी योजनेचा जो काही पुढचा हप्ता आहे तो देखील नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी एकत्रित वितरित केला जाऊ शकतो, कारण की पुढच्या महिन्यामध्ये नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल यांच्या निवडणुका त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी त्या ठिकाणी हे दोन्ही हप्ते पुढच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी वितरित केले जाऊ शकतात. शिवाय याची अधिकृत तारीख अजून जाहीर झाली नाही, पण नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ही हे हप्ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले जाऊ शकतात. शेतकरी बंधूंनो, एकविसाव्या हप्त्याचे वितरण विशेष वितरण काही राज्यामध्ये त्या ठिकाणी आधीच सुरू झाले.
सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आलेला जो काही पूर आणि भूस्खलनामध्ये प्रभावित जे काही शेतकरी झाले होते, आता त्यांना मदत करण्यासाठी हे पाऊल त्या ठिकाणी उचललं होतं. मग त्या ठिकाणी हिमाचल प्रदेशात, पंजाब, उत्तराखंडमधील शेतकऱ्यांना हे पैसे या अगोदरच त्या ठिकाणी मिळालेले आहेत. तर जम्मू काश्मीरसाठी हा हप्ता सात ऑक्टोबर रोजी त्या ठिकाणी जारी करण्यात आला आहे. विशेष मदत होती या क्षेत्रातील ता आर्थिक ताण कमी करण्यासाठी शेतकऱ्यांवरचा ही मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेली आहे. बघा आता नेमके कोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही, तर काही शेतकरी या योजनेपासून त्या ठिकाणी वंचित राहू शकतात. मग त्याच्यामध्ये असं आहे की एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जर जमीन माची मालकी जर त्यांनी का मिळवलेली असेल तर त्यांना या योजनेसाठी पात्र करण्यात येणार नाही. शिवाय एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य जर नोंदणीकृत असतील तर एकविसाव्या हप्त्याच्या पार्श्वभूमीवरती याही सदस्यांचा लाभ त्या ठिकाणी बंद करण्यात येईल असं केंद्र सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमची जर का के वाय सी झाली नसेल तर तुमची के वाय सी करून घ्या, कारण हे जे काय पैसे असतात हे डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली टाकण्यात येतात. त्यामुळे तुमचा जो एकविसावा हप्ता आहे याचा स्टेटस चेक करण्यासाठी तुम्ही ऑनलाईन पी एम किसानच्या वेबसाईटवरती जाऊन तुमचा एकविसावा हप्ता येणार का याचा स्टेटस त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता.